नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका, सध्या प्रत्येक मैदानात गुलालात असलेला ओरिजिनल नवम हिंदकेसरी बकासुरचे पुढील नियोजन शंभर टक्के फिक्स झाले आहे. हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर मंडळी, उद्या दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक भव्य दिव्य श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त जुने आणि पारंपरिक ओपनचे मैदान मायणी वडूज रोड, मायणी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी पार पडणार आहे. या मैदानात आपला नवम हिंदकेसरी बकासुर शंभर टक्के येणार आहे आणि बकासूरचा पायरासुद्धा टॉपचा ए वन जोडी ज्याला म्हणतात असा रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा संगे फिक्स झाला आहे. तुम्हाला उद्या ही ए वन जोडी मायणी फाटीवर शंभर टक्के पळताना दिसणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.